मेथीची भाजी म्हटलं की कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडते. पण नेहमीच आपण एकाच प्रकारची भाजी केली तर कंटाळा येतो किंवा बोर होतं. तर आरोग्याला फायदेशीर असलेली आणि अगदी न आवडणाऱ्या माणसांनासुद्धा बोटं चाटून खायला लावणारी टेस्ट अशा प्रकारची मसाला मेथीची भाजी आपण पाहणार आहोत. आणि अशा प्रकारची जर भाजी आपण केली ना तर मुलंसुद्धा खातील आणि आपल्यालासुद्धा एक छान टेस्ट येईल आणि जिभेवरती तिची चव जवळपास खूप वेळ रेंगाळल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही जर आतापर्यंत अशा प्रकारची भाजी केली नसेल ना तर एक वेळेस नक्की करून पहा. चला तर मग आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी लागणार आहे छान अशी मेथी. ती स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे मी आणि कांदा, लसूण, लाल तिखट, हळद, त्यासोबत शेंगदाणे, तीळ आणि तुम्ही डाळवं पण घेऊ शकता. माझ्याकडे डाळवं नव्हतं त्याच्यामुळे मी बेसन पीठ थोडंसं घेतलेलं आहे. आणि छान अशी मेथीची भाजी निवडून घेतल्यानंतर ती थोडीशी बारीक चिरून घ्यायची, कारण आपल्याला अशी बारीक कट केलेली पाहिजे त्याच्यासाठी. खूप सोपी, साधी, सिंपल, घरच्या घरी अगदी कमी साहित्यात होणारी ही मसाला मेथीची भाजी आहे. नक्की करून पहा आणि कशी करायची ते शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. तर चला गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं 2 चमचे तेल टाकून आपण जे लसूण बारीक करून घेतलेला होता ना तो टाकलेला आहे. आणि आता लसूण थोडंसं आपल्याला तळू द्यायचं आहे आणि लसूण तळल्यानंतर आपण जे चिरून घेतलेली मेथीची भाजी होती ना ती कढईत टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला काय मेथीच्या भाजीचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे लसूण टाकून मेथी परतून घ्यायची आहे. चांगलं 5 ते 7 मिनटं मेथीला आपण हलवून चांगल्या प्रकारे त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मेथीची भाजी परतून घेत असताना इकडे मी तोपर्यंत आपण घेतलेले जे शेंगदाणे, तीळ आणि लसूण थोडेसे टाकून आणि बेसन पीठ होतं ना ते सगळं काही एकत्र करून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता चला फोडणी टाकूयात आपण. ते परतलेली मेथीची भाजी काढून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं, मोहरी जिरे टाकून आपल्याला कांदा कट करून घेतलेला तो टाकायचा आहे आणि कांदा चांगला गुलाबीसर ज्या थोडंसं कमी तळला ना की त्याच्यामध्ये आपण जे चिरून घेतलेलं टोमॅटो होतं, मी तुम्हाला टोमॅटो दाखवायचं विसरले, तर त्याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो घेतलेला होता आणि तो कांदा तळल्यानंतर टाकलेला आहे. आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता हे टोमॅटो पण चांगल्या प्रकारे मऊ व्हायचं आहे. त्याच्यानंतर तेल सुटेल आणि मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर जवळपास 7 मिनटं टोमॅटो चांगल्या प्रकारे परतल्यानंतर आपण जे हळद, लाल तिखट घेतलेलं होतं ना ते टाकून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये धने जिरे पावडर पण टाकू शकता, तर मी टाकलेलं नाही आहे. तर चला आता हे मसाला चांगल्या प्रकारे तळल्यानंतर आपण जी पेस्ट वाटून घेतलेली होती ना तीळ, शेंगदाणे याची, तर ती आता आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायची आहे.
आणि तीळ असल्यामुळे ना या भाजीला इतकी छान टेस्ट येते. असं मी केल्यानंतर तर म्हणजे 2 वेळेस, दुपारी पण खाल्ली आणि रात्री पण खाल्ली, खूप छान लागली ती. अभयलासुद्धा खूप आवडली. आणि आता ही पेस्ट टाकून घेतल्यानंतर आपल्याला गॅस थोडासा लो करायचा आहे, कारण खाली चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हलवत राहायचं चांगल्या प्रकारे. आणि ह्याला थोडंसं सतत हलवत राहायचं आणि बारीक गॅसवरती जवळपास 7 ते 10 मिनिट आपल्याला तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे तीळ शेंगदाणे टाकले होते ना त्याला चांगल्या प्रकारे तेल सुटेल आणि मग भाजीसुद्धा खूप चवदार टेस्टी होईल. त्यासाठी एकदम बारीक गॅसवरती मी प्लेट झाकून ठेवून असं छान असं तळू दिलेलं आहे, म्हणजे तेल सुटेल त्याच्यामुळे. तर एकदा बघितलं आणखीन थोडंसं राहिलेलं होतं, मग आणखीन 2 मिनटं, 2 ते 3 मिनिट मी ठेवलं आणि पाहू शकता कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे ते. म्हणजे आपण जे मिश्रण टाकलेलं होतं ना वाटलेलं, ते चांगल्या प्रकारे तळलं गेलेलं आहे. तर आता या स्टेपला आपल्याला जे परतून घेतलेली मेथीची भाजी होती ना ती टाकायची आहे. आणि ही भाजी टाकून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे हलवायचं आहे आणि गॅस एकदम लोच ठेवायचा, नाहीतर खाली करपण्याची शक्यता खूप असते. आणि आता चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं. आपल्याला त्या मेथीच्या भाजीला सगळा मसाला एकजीव झाला पाहिजे, लागला पाहिजे. आणि त्याच्यानंतर 2 मिनटानंतर गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं. मी इकडल्या गॅसवरती गरम करायला ठेवलेलं होतं. आणि तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे, घट्ट पातळ, किंवा तुम्हाला भातावरती पण थोडंसं खायचे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण आपण कांदा टमाटर तळते वेळेस पण मीठ टाकलेलं होतं, नाहीतर भाजी आपली खारट होईल. तर झालं, अशा प्रकारे ही आता भाजी तुम्हाला जशी पाहिजे तशी पातळ घट्ट ठेवू शकता. आणि चांगल्या प्रकारे 5 ते 7 मिनटं शिजवल्यानंतर आपल्या कशाच्याही बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर मी इथं केलेली आहे. तर बघा 7 मिनटामध्ये भाजी अशी मस्त शिजलेली आहे. आणि ही भाजी तुम्हाला स्पेशल भाकरीसोबत इतकी टेस्टी लागेल ना की तुम्ही नेहमी भाजी कराल. तर मस्त तयार आहे मसाला मेथीची भाजी, भाकरी आणि कांदा. तुम्ही पण नक्की करून पहा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. भाजी केल्यानंतर ती कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.